राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सोलापुरात नीट परीक्षा घोटाळ्याच्या विरोधात पकोडे तळून आंदोलन करण्यात आले. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सोलापुरात नीट परीक्षा घोटाळ्याच्या विरोधात पकोडे तळून आंदोलन करण्यात आले. देशभरात झालेल्या नीट घोटाळ्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर परिणाम होत आहे आणि सरकारच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तसेच याची निष्पक्षपाती चौकशी करण्यात यावी आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, युवती अध्यक्ष डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण, विद्यार्थी अध्यक्ष निशांत सावळे, वैद्यकीय सेल जिल्हाध्यक्ष आशम फुलमाडी, शेरू कुरेशी, समर्थ लवटे, शाहरुख हुच्चे, मतीन बागवान, सादिक मुजावर, समर्थ वोरा, नूर नदाफ, अजिंक्य गवळी, संजोत निकम, अक्षय जाधव, रियाज शेख, रोहन शेख, राजेश कांबळे, नूर नदाफ, अविनाश पाटील, इम्रान शेख, निलेश जाधव, फयाज सय्यद आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.